विद्यार्थी मित्रांनो, आज आपण थोडं आभार नियमन करूया. या पाठातील जितकेही वाक्प्रचार व त्यांचे अर्थ आणि त्यांचे वाक्यात उपयोग आपण इथे बघणार आहोत. जर तुम्ही नवीन असाल चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. माझं नाव आहे सपना टीचर आणि मी पुणे जिल्ह्यातील तळेगाव दाभाडे इथून तुमच्यासाठी व्हिडिओ तयार करते. तुम्ही कुठून माझा व्हिडिओ बघता मला नक्की सांगा आणि त्याचसोबत कोणताही वाक्प्रचार अडत असेल, अर्थ समजत नसेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. सो मुद्रा उमटवणे म्हणजे अर्थ ठसा उमटवणे, प्रभाव दिसून येणे. वाक्यात उपयोग आहे, शिक्षकांच्या मार्गदर्शनाने विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वावर सकारात्मक मुद्रा उमटली. जप करणे म्हणजे एकच बाब पुन्हा पुन्हा बोलणे. वाक्यात उपयोग आहे, शिक्षकांनी विद्यार्थ्यांना स्वच्छतेचे महत्त्व जप करून सांगितले. गुण गाणे म्हणजे स्तुती करणे. वाक्यात उपयोग आहे, आईच्या स्वयंपाकाची चव इतकी छान होती की सगळे पाहुणे तिच्या कौशल्याचे गुण गाण्यात रमले. रुजू होणे म्हणजे दाखल होणे. वाक्यात उपयोग, माझा मित्र नुकताच नवीन कंपनीत रुजू झाला आहे. दखल घेणे अर्थ लक्षात घेणे. वाक्यात उपयोग, न्यायालयाने त्या प्रकरणाची तातडीनं दखल घेतली. चारी मुंड्या चित करणे अर्थ पूर्णपणे पराभूत करणे. वाक्यात उपयोग, कुस्तीत त्याने प्रतिस्पर्ध्याची चारी मुंड्या चित केली. तोंड उघडणे म्हणजे अर्थ थोडे तरी बोलणे, नको ते बोलणे. वाक्यात उपयोग, शिक्षक शिकवत असताना विनाकारण तोंड उघडू नका. तोंड बंद करणे म्हणजे गप्प बसणे. वाक्यात उपयोग, शिक्षकांनी वर्गात शांतता राखण्यासाठी सर्वांना तोंड बंद ठेवण्यास सांगितले. मुखर करणे अर्थ शब्दरूप देणे, शब्दात व्यक्त करणे. वाक्यात उपयोग आहे, समाजातील समस्या मुखर करण्यासाठी लेखकांनी लेखनाचे माध्यम वापरले. धमकी मिळणे म्हणजे सज्जड दम भरणे. वाक्यात उपयोग आहे, जंगलतोड थांबवण्याचा प्रयत्न करणाऱ्या कार्यकर्त्यांना धमकी मिळाली. गल्लत करणे अर्थ चूक करणे. वाक्यात उपयोग, मुलांनी शब्दांच्या उच्चारात गल्लत करू नये. दाबून फिया घेणे अर्थ मोठ्या प्रमाणात वस्तू शुल्क आकारणे. वाक्यात उपयोग आहे, परीक्षेच्या नावाखाली काही कोचिंग क्लासेस दाबून फिया आकारतात. आरती ओवाळणे अर्थ कौतुक करणे म्हणजे स्तुती करणे. वाक्यात उपयोग आहे, परीक्षेत पहिला क्रमांक मिळवल्यावर आईवडिलांनी तिची आरती ओवाळली. पुष्पहार घालणे अर्थ आभार मानणे, कृतज्ञता व्यक्त करणे. वाक्यात उपयोग आहे, शिक्षक दिनानिमित्त विद्यार्थ्यांनी त्यांच्या शिक्षकांना पुष्पहार घालून कृतज्ञता व्यक्त केली. गत असणे अर्थ आहे पद्धत किंवा रीत असणे. वाक्यात उपयोग आहे, त्याच्या वागण्याची गत पाहून सर्वजण प्रभावित झाले. तर इथेच आपले सर्व धड्यातील वाक्प्रचार संपलेले आहे. त्यामुळे जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या अमूल्य कमेंट्स माझ्यापर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.